का आरव कुठे गेला?
आरव मंदिरात गेलाय.
कशाला?
बॅग तिथंच राहिली ना, बॅग आणायला गेलाय.
कशाला पाठवायचं मंदिरात? पाहिले किती गर्दी झाली.
तेच ना, मंदिरात तो नाही हरवायचा, पण गर्दीमध्ये एखाद्याने बॅग घेऊन गेला मग काय करायचं, त्याच्यामुळे त्याला बॅग आणायला लावली.
हरवलं बिरवलं मग? मग अजून का बरं नाही आला तो?
येतच असेल.
का बरं आवाज दे त्याला मग.
एवढा वेळ लागला
अहो चढायला किती वेळ लागला, दम लागला मला.
हा ना, लय गर्दी झाली ना मंदिरात.
हा आता लय गर्दी झाली इकडे. ठेवी
हा ठेव इथं, त्या बाजूलाच घे ना आरव, तिकडे जायचं आपल्याला, घे संगच. बूट कुठे आहे तुझे आरव?
माझ्या बुटावर तिथं
घे ना घालून, घे ना, घे घालून.
तिथं ठेवतो.
अरे बरं ना हा रे.
आवर देऊ तुझं कुठं? हा इथं परवडलं असतं मला इकडं
हा ना पप्पा, त्रिशूळ पण किती मोठं दिसतंय समोर.
तिकडे जायला कुठं रस्ता काय माहिती.
लांबून तेवढ्या एवढा दिवस राहिला.
इकडे ना या बाजूला, तिकडं
जाऊ ना पप्पा तिकडे, चला ना पाहून येते तिथे पण.
तो कावळा बाय काय करू राहिलाय तो? मासे पकडून राहिला काय उडाला तुझ्या आवाजाने उडाला.
त्याला माहिती त्याचं घर वाहून जाईन जोरात पाऊस आला तर. घर बांधवायची तयारी करू राहिला, लाकडं घेऊन जाऊ राहिला, ते पण नदीमध्ये भिजून.
हा इथं तरी भारी होतं आरव, तुला आंघोळीला इथं चांगलं होतं
हो पण इथून खोल दे, खोले
आहे ना, खोले पण इथं आहे ना.
खोले इथं
पप्पा या बघ इकडे.
नाही नाही काही नाही आरव, इथं पायऱ्या होत्या, इथं इथं आंघोळ व्यवस्थित करता आले असतं तुला.
कुठं पायऱ्या
एक इथं खाली पायऱ्या आहे ना.
खाली पाहिजे पण ते सट काय
वाहत पाणी, पण
या वाटत आहे पाणी.
पाणी पाहिजे ना किती फास्ट येत आहे. हा
ती पाणी आली पाहिलं कशी येऊन राहिली पोहत पोहत.
हा मंदिर किती बाहेर दिसतंय.
हा.
कोणता माणसं राहिलं रे?
त्या बाजूला कावळा आहे, चला.
कोणता माणसं राहिलं?
पप्पा तिथं गोल आहे तिथं.
पप्पा या बाई, इथून पाणी येऊ राहिलं इकडे. कशासाठी भरलं?
माशी.
मासा, माशी नाही, मासा. हा त्याच्या आला कावळ्याने तोडला काय त्याला?
नाही नाही. ए हा कावळ्यानी खाल्ला.
देऊ का पाणी?
हा?
पाण्यामध्ये देऊ का?
कोणा जाऊ दे.
नको जाऊ दे, कावळ्यानी खाऊन घेतला.
हा, इथं चांगलं वाट राहिले.
कावळ्यांनी त्याचा डोळाच खाऊन घेतला.
हम्म.
निघ ना, निघ ना, इकडे खाली बस
बाजूला व्हा, तुम्ही लांब राहा.
मी चप्पल काढून बसते बाई.
राहील.
नाही, काय गरज नाही.
आणि मस्त वाटत आहे.
दीदी,
हिला परत आलं ना.
मला देवाचं
हा वा पप्पा, खरंच मस्त वाटते इथं.
हाय.
रुई, असं वाटतंय आपण आपल्या पाय तिकडे वाहून चाललं.
हो. बाय पप्पा, हो,
मला द्या वाटत.
हम्म.
पाण्यात हात टाकलं ना मग माश्या येतात बर का, माश्या.
हम्म. हम्म.
काका बरं आपण पकडू.
यायचा.
ए!
हा? <laughs> वाहत पाण्यात मगरमच्छ बी राहत.
खरंच. अरे मगर बस नको पाहिजे.
ही पळा नाही यायचं मला.
हा?
मला इथंच उभं राहतो मी.
<laughs>
का बरं, का बरं, का बरं?
मगरमच्छ का नाम खतरनाक.
हे काळे बाळ कशी
कावळे पाय ना.
तिकडे काय जंगल आहे का?
नाही, तिकडे वस्तीच वाटते मला, शेती वगैरे वाटत आहे तिकडे.
वा, हे बघ, ट्रेनचं पूल किती मोठं आहे पार.
तिकडं जायचं कसं हो?
का
तिकडे जायचं कसं?
त्या बाजूने तिकडे ते बस चालली पाय समोर, दिसली का?
हा, हो दिसली ना.
दिसली का बस ती? हा, ते एक लहर आहे, गाव आहे ते, मातोश्री विद्यालय आहे ना तिकडे आहे.
हा, आपल्या गावचं पूल पण असंच होईल का?
हा, असंच आहे, याच्यापेक्षा भारी होईल. हा लय जुना आहे आपण.
ए अरे माशी.
कुठे?
कुठे?
अगं नको ना धरू.
अरे बाबा ना, आता पाणी यार.
कसं पाणी वाहत आहे.
एवढं एवढंच तर पाय घातलंय.
त्या बाबांनी नाही तर माशा पकडायला पाहिजे होत.
कपडे वल्ले.
पप्पाला सांगा ना, घाबरून देऊ राहिले मला.
मला जे वाटत राहिलं.
हा काच आहे.
मरू दे, तुम्ही अजून घाबरून दिलं मगरमच्छ म्हणून.
हा, मग तो काय करीत आहे ते?
हा, गिळीत येते माणसं.
हा, त्याच्या तोंडात तरी बसशील का तू?
त्या 2 दिवसाचं काम होईल त्याचं.
हा.
पण मी बसल ना.
हा?
मी नारो बसल ना.
हा का?
ए भाऊ, खरंच लय भीती वाट राहिली मला.
हा ना.
पप्पा, असं वाटतं पाहायला काहीतरी जातोय.
अरे पाय काढ दीदी, ऐकत जा ना.
फास्ट पाणी आहे ना ते, त्यामुळे.
वरच्यावरच ठेवलंय ना आता.
चल, पाऊस आला, आपण घरी जाऊ, चल.
चला चला, मगरमच्छ यायचा, चला चप्पल बुट घाला, चला.
ए, चले.
काकाच्या वाढला.
हा, आता तेच काम उरलं मला सकाळच्या वाळत घालायचं. काय भारी किती वाटत.
मग
पप्पा, पण ती माशी तेव्हा
जाऊ दे आता, काय ते.
त्यांचं जीवनच असं राहत.
मग
तरी म्हटलं एवढे कावळे का बरं होते इथं, आता कळालं.
हा, तेव्हा त्यात कावळे ते माशासाठी झाले बघ काही.
दिसलं की कावळे आपण आहे म्हणून घाबरून राहिले ते. आपण गेलो का मग ते माशाचं काम फिनिश करतील ते.
ए, हे का बरं ठेवलं ही माती?
का नगरकडे एक छोटस गाव आहे, तिकडे कावळा बोलत आहे बा.
हा हा बोलणारा कावळा.
कुठं?
आहे ना कावळा कावळा
आहे ना टीव्हीवर सारखं नाही का व्हायरल झालाय खूप.
हा, कुठे पण ते गाव?
नगरकडे वाटतं ते.
कुठे?
नगर मध्ये छोटस गाव आहे ते.
इकडं कुठं?
पप्पा पप्पा ओ पप्पा, तिथं बघा ना किती फेस आहे बाई.
हा ते ना प्रेशरने पाणी येतं ना ते, त्याच्यामुळे त्याच्यापासून तयार होतं.
बघा नव्हतं, आता जास्त दिसू येऊ द्या.
आओ मला तिकडल्या मंदिरात जायचं.
हा आता परत येऊ पुढच्या वेळेस आपण. चला बॅग घ्या. का आरो काय म्हणतो, मजा आली ना तुला?
हा, पाऊस यायला लागला म्हणून.
हा पाऊस आलाय ना त्याच्यामुळे आता आपण चला निघू आता मग.
जोरात आलं पाऊस.
हा चला निघू आहे.
आपण दुसरीकडे फिरायला जातोय ना, त्याच्याऐवजी इकडेच यायचं दर महिन्याला, दर आठवड्याला.
हा हा
हा चला बाय.
चला.
बाय.
ते आलं जोरातच.